वामकुस्की वामच कुस्की घेईन म्हणतो. हा, रंभे.
ह्यो पोतराज लय पावरबाज दिसतोय. सावळ्या कुठे गेला ह्योच सांगन मला. विचारते त्याला, ही घे गागर. माझं कसं झालंय, नवरा कुठं दिसना आणि गाव कुकू लावू देईना. ह्याला विचारते, सांगल मला ह्यो. लक्ष्मी आई तूच बघ ग माझ्याकडं.
बोल भाई बोल, तुझं काय मागणं आहे देवी पुढं?
माझं काही लय मागणं नाही. मी गंगू कुंभारीन. माझं सावळा हरवलाय आणि तो जेव्हापासून गेलाय ना माझं कामधंदा थंडावलाय. तो कुठे गावाला तेवढं सांगा बरं. तुम्ही जर सांगितलं ना मी तुमच्या देवीची खणा नारळानं ओटी भरन.
मर्यायच्या नावानं सांग भलं. गंगे, गंगे सावळेचं काही खरं नाही बरं का, तू आपला दुसराच बघ. हा,
म्हणजे माझं सावळा नाही गावणार?
छा छा छा, जबात परत येणार नाही. हा.
गंगे, देवीने कौल दिलाय. अग आता सावळ्या नसला तरी म्या हाय.
अरे तू काय माती वाहणार आहेस का गदड्या? हा
गंगेसाठी आपण काय बी कर ना. गंगे तू काळजी करू नको. अगं तुला एक काय 156 सावळ्या गाव त्याल पाच अच्छा.
तुझ्या तोंडाला आग लागली तुझ्या. ही तर माझं सोन्यासारखा नवरा गाव ना, आणि तू माझं गाव जेवण घालतोस होय ना माकडा.
नाही.
म्हणजे?